मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा तिसरा दिवस आहे आमच्या टूरचा. तर तर मम्मीचा लुक बघा, जीन्स घातली मम्मीने आणि मी नॉर्मल ड्रेस घातलाय.
गुड मॉर्निंग.
तर आम्ही आता रायगडला चाललोय. तर तिथे आता काय आहे फिरण्यासारखं बघू. तर आज लवकर निघालो तर मग फिरता येईल आणि मग आज परत नाशिकलाही निघायचं आहे आम्हाला.
हो, रात्र होईल आम्हाला.
हां, तर मग म्हटलं चला लवकर निघूया. आता सकाळचे पाच वाजले. तर आम्ही फायनली रायगडला आलेलो आहोत. तर इथे इतका क्राऊड आहे आणि आज संडे असल्यामुळे ना इथे म्हणजे मी तिकीट काढलं, नंबरमध्ये पण खूप गर्दी होती आणि वेटिंगला पण आहे ना आम्हाला दोन ते अडीच तास लागणार आहे. तर मम्मी म्हणे आपण काहीतरी खाऊन घेऊ. त्याचं तिकीट थ्री फिफ्टी आहे आणि मम्मीचं थोडीशी वय जास्त आहे, तर टू फिफ्टी हां, तर आम्हाला एक दीड तास वेटिंग लागणार आहे.
टू फिफ्टी.
तर तुम्ही बघू शकता इथून आहे ना वरती ना जाण्यासाठी रोपवे आहे. आमचा एकशे एक हजार सहा नंबर आहे, तर आम्हाला दीड तास लागेल. अरे बाई, इथून रोपवे जातो आणि आम्ही वर जाणार आहे. तर तुम्ही हे सगळं बघा, इथलं किती क्राऊड आहे इथे. आणि इथे रायगडचं रोपवेचं नाव दिलेलं आहे आणि इथे काही नाश्ता वगैरे सगळं खाली मिळून जातं. वेटिंग पण आहे, तुम्ही नाश्ताही करू शकतात बसायला. आणि म्हणजे खूप खूप आज संडे असल्यामुळे ना खूप गर्दी आहे. आणि हे बघा इकडे ह्या समोरला पण तुम्हाला जर वॉशरूमला जायचं असेल तिथेही जायला आहे आणि वेटिंग पण आहे. तर आता बरंचसं बाहेर आहे, आम्ही थोडं फिरून येतो. एक दीड तास आहे आमच्याकडे. मम्मीला, मम्मी नाश्ता करायचा? हां, तर मम्मीला ना नाश्ता करायचा आहे.
काहीतरी हलकं फुलकं खाऊया, कारण चढायला थोडा ताकद पाहिजे ना.
हां, ताकद. तर आता आम्ही ना काहीतरी खाण्याचं बघतो. आणि तर इथलं वातावरण खूप छान आहे. हे बघ, इथं डोंगर एवढं मोठं.
तो किल्ला आहे, तो रायगड किल्ला आहे.
हम्म, रायगड किल्ला आहे, पण इथून डोंगर केवढं दिसतंय. तर आम्ही थोडं बाहेर आलो फिरायला. इथे जर तुम्हाला टी शर्ट वगैरे घ्यायचे असेल महाराजांचे, ते पण इथे टी शर्ट आहे, टोपी आहे, म्हणजे वेगवेगळे घेऊ शकता तुम्ही, इथे खरेदी करू शकता. आता आम्ही ना हे बाई इथे पण आहे ना, इथे जायचं.
खाली
हे बघा इथे, इकडे पण आहे मम्मी रायरे. तिकीट काढ काढायला आहे. आणि ह्या साईडला ना म्हणजे आपल्याला जर कॅन्टीन आहे, नाश्ता काही काही करायचं असेल तर इथे आधी कुपन काढावं लागतं.
पण काढावं लागतं तिथं.
हा, आणि मग नंतर आपलं हे कुपन घेऊन इथे बसायचं. मग तसं ते ऑर्डर घेतात आणि आपल्याला मिळतं. बरीचशी गर्दी आहे, पोरांना पण भूक लागली. तर मी मसाला डोसा मागवला आहे, तर पोरांनी वडा रसा, पोहे असं मागवलंय. वेटिंग आहे, लोक बसलेले आहे इथे बघा सर्वे. इथे असं वेटिंगला बसायला राहतं. हे बघा, इथून रोपवे जातं. इथे ना शाळेची ट्रिप पण आलेली आहे. तर हे बघा एवढी वेटिंग आहे इथे ना, बापा बापा. मम्मी इकडे मम्मीचं काय चालू आहे? तर आमचा नंबर अजून अर्धा तास तरी लागेल आम्हाला.
एक हजार काहीतरी नंबर आहे आपला.
एक हजार सहा.
हो, आता आम्ही नाश्ता करून बसलेलो आहे.
काय खाल्लं तू नाश्त्यात?
मी अं, मिसळ खाल्ली, पण काही एवढी चविष्ट नव्हती. अं, मुलांनी मसाला वडा रस्सा खाल्ला, कोणी पोहे खाल्ले, कोणी अं, मसाला डोसा खाल्ला.
हम्म तर आता एवढी वेटिंग आहे आपला एक हजार सहा. इकडे मम्मी बसली. बोर झालंय आम्हाला आता, खूप खूप वेटिंग आहे. आलं तर इथे दोन अडीच तास थांबूनच घ्यावं लागतं माणसाला, कारण की हे बघ रोपवे आहे, सेकंड आली. आता ही आली का त्याच्यात बसणार. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण बाहेरनं बघितलं वेटिंग, आता मधी नंबर फुकारले तेव्हा इथे पण वेटिंग आहे. तरी बघा आधी एवढे नंबर आधी पुढे बोलवून घेतात, पण इथे पण वेटिंग आहे. मला वाटलं आता पटकन आपण रोपवे मध्ये जाऊ आम्ही, पण नाही, इथे पण नंबर आहे. तुम्हाला मी सांगते इथे जेवढे कलाकार आहे इथे येऊन गेलेले आहे. हे बघा इथे रामदेव बाबा आहे, हे बघा उद्धव ठाकरे आहे.
बाजूचे बाजूचे
दोन हजार सहा ते दोन हजार पासून स्टार्ट झालं असेल मे बी. हे बघा
हे असं आहे का वरती? ते गोल गोल तसं आहे वरती.
कसं करतो ना राजेंद्र सिंगजी, दादासाहेब जोग.
जोग आहे जोग.
हम्म रोप रोपवेचे जनक एकोणावीसशे सत्तावीस ते दोन हजार.
त्यांनी रोपेच हे केलेलं आहे. अगं हे त्यांचा जन्मदिवस आहे ग. ते कसं
तर इथे बघा सगळे, जेव्हा आपण एंट्री करतो ना इथून सगळे असे देखावे दिले. हे बघा
औरंगजेब
शिवाजी महाराज मित्रांसोबत खेळताना.
हे नका.
वाघ नख वाघ नख लावलं.
हम्म नका हा
हा वरतून मारणार होता त्याला.
हम्म.
बाजी तानाजी माणूस
नाही नाही, तो पण नाही. हा, पावनखिंडाचं ते. हम्म.
ते पण
पिक्चर मधलं आहे. हे बघ, त्यांच्या काळातला अक्षर आहे.
हा, राजमाता जिजाऊ यांनी येरवड गावाचे गोनोबाबा चिताबाबा यांना दिलेली सन सोळाशे बावन्न.
शहाजी राजांनी एकोणीसशे सोळाशे सत्तावन्न साली
त्यांचं अक्षर बघ ना ते.
तेवढची भाषा कशी काय अशी?
शहाजी महाराज कोण आहे हे माहिती आहे? कोण? संभाजी
हे वडील आहे.
अं, याचं ट्रान्सलेशन आहे ना, याचं ट्रान्सलेशन हे बघ, हे मम्मी.
मग
महाराजांच्या मुलाचं नाव पण सांगितलं.
हा,
आणि कोण आहे? शहाजी महाराज हे छत्रपतीचे वडील होते का हे?
शहाजी
छत्रपती शिवाजी
साबणाने
हे बघ कसं लिहिलेलं आहे त्यांनी.
हम्म.
चौदा मे सोळाशे अठ्ठावन्न किंवा तेरा मे सोळाशे एकोणसाठ.
विम साबणाने धुतले हे बाय. आताचे नाही, आताचे आहे म्हणजे.
कसबा गणपती पुजारी विनायक
नाही रे, तेव्हाचे नाही.
बाई संभाजी राजे
ठाकरे यांना दिले इनामपत्र.
विम साबणाचा डाग पाय.
सॉरी शिवाजी.
धुतले ते आता.
मग
छत्रपती शिवाजी महाराजांनी चिंचवड गावास दिलेला कलनामा स सतरा जुलै
अरे हे शहाजी का यांच्या हातात नख काढले होते,
हे संभाजीराजे,
सोळाशे बहात्तर
हे नख काढले होते.
हे यांना छेडकून
हा, ते
त्र्याहत्तर.
मारलेलं. हा, छावा पिक्चर मध्ये.
छाव.
बापरे, किती कस तरी मारलं त्याला.
कोणाला ग?
त्यांना त्यांना
किल्ले करून त्यांना काय करायचं?
अहो, जसं आपण तशी करायची
प्रॉपर्टी करतो
त्यांची खूप वाढली.
त्यांचं मुकुट झालं.
त्यांच्या राजा राणी बाई हा वर माझा, तो वर माझा.
त्र्यंबक व्यंकटेश यांना दिली सनद.
परत पूर्वी असं होतं.
सोळाशे अठरावे शतकाचे वापरलेल्या विविध तलवारी. हे बघा, ह्या सगळ्या तलवारी.
हा काय, सोळाशे ते अठराव्या
धुतलेलं आहे विम साबणाने
हम्म
शतकात
धुतलेलं आहे तलवारी.
हम्म
तेव्हाच्या नाही म्हणजे त्यांच्या
हम्म.
एवढं पातळ नसतील तेव्हा.
ते बाय कसं आहे.
तेव्हा जात तेव्हा
ते आपण बसायला चालता काय असे इथं फिरताय पोरांना?
बसायला चला.
चालेल ना आपण
इथून आहे ना मग रस्ता.
आपलं बोलता येईल ना बापरे.
नाही ग.
ए, सगळं गेलं काय निशा?
चला चला, वेळ होतोय. आमचा नंबर आलेला आहे. हा विजयदुर्गा किल्ला, मुरुड जि जंजिरा.
ए, निशा. गेले लोकं सगळे.
हो हो हो, चल चल चल. शिवाजी महाराजांची मूर्ती इथे. इथून वरती जायचं.
हे तर महाराजांचं
ते माहिती सांगताय शिवाजी महाराजांची.
कुठेही लिहिण्याचा प्रयत्न करू नका. तेजस्वी रायगड हा एक वास्तुपुरुष आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याचा तो एक साक्षी आहे. श्री व शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव, आनंद नाम संवत्सर, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शनिवारची पहाट झाली. पाच वाजता मुहूर्ताची घटिका भरली आणि गागा भट्टांनी महाराजांना संकेत करताच महाराज सिंहासनावर आरूढ झाले. गागा भट्टांनी महाराजांवर छत्र धरलं आणि एकच जयघोष उठला. शिवाजी महाराजांना घडवलं त्या पुण्यश्री माता जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेणं हेही परमभाग्याचंच.
रोपवे आलेला आहे. आमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता फायनली आम्ही बसू. किती जण बसू शकता याच्यात? सहा. सहा जण बसू शकता याच्यात. सहा सहा. हे बापरे. तिघ तिकडून बसा. मम्मी इकडे.
ये मधी.
हळू मम्मा. बस. तर ना एका याच्यात सहा जण बसू शकता. ओय हिरो तीनो.
हाय करा हाय.
<laughs> दोन तास लागले ना मम्मी?
हो, दोन तास लागले.
फायनली आता बसलोय.
हो, जपान हा तू
चालू झालेली आहे रोपवे, चालू झालंय.
मी जपानला पण बसले होते.
जय बोल ना ओम तू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
हे तिकडे बघत राहा तुम्ही खाली बघा.
हे बघा.
काय बघू?
कुंड होत बघ ना.
आवाज काय जोरात नाहीच ओमचा. जेवला नाही का?
करावा.
<laughs> नाश्ता केलाय. अय्या, हे बघा किती भारी दिसतंय ना. हं? काय रे, व्हॉट?
सांगतोय बुवा, चाललो.
हा, हे म्हटलं कोण ओळखीचं भेटलं.
मोदी कसा जातो तेव्हा मोदी कसा करतो.
हा मम्मी, घाबरू नको.
मी नाही घाबरत.
फोन दे ना.
दे ग, दे, हे काढून. बघा, आम्ही आता वरती चाललोय.
रड आहे असं त्याच्यामुळे स्लो चालते.
जेव्हा पा म्हणजे पाऊस असेल ना पावसाळ्यात, ते बघ इथनं झरणं जे असेल बघा, पाणी येतं वाटतं इथून. हे बघा, छान दिसतंय ना. असंच माझा फोन पडला तर ग.
अय,
<laughs> अरे बघा.
पोटात कसं तरी होतंय.
पोटात. <laughs> हा, हे बघा खालचं
स्लो चालते पण
कसं दिसतं ना खाली.
मग वरती फेकताना स्लो जात.
चढामुळे.
हा.
पण ही एक अ, सुविधा आपल्याला किती छान दिली आहे का आपण रोपवेने जाऊ शकतो.
पाय पाय कसे जात असतील?
तिकडून एक ट्रिप आली.
पाय वाट असेल ना रे त्या वेळची? काय जाईल त्यावेळची पाय वाट असेल ना?
मग
हा, तिकडून पायऱ्या ना.
पाय वाट असेल ना?
मग आता लोक पायी पायी पण चालले ना काही जण, त्यांना जात जातात.
कुठे आहे?
तो रस्ता कुठे आहे मग?
ट्रेकिंग वाले.
नाही रे,
तो रस्ता कुठे आहे?
मागून
एवढा वर कोण जाणार आहे?
मेन गेट वाघ.
अर्ध चढलोय ना आपण.
अजून थोडं बाकी, पाच मिनिटं, कितीतरी मिनिटं लागतील, दोन एक.
हे कशी चढत असतील ना?
गाव बाय एवढंच आहे रायगड.
हम्म.
एवढीच आहे का?
गाव नाही म्हणजे तेच आजूबाजू मस्ती.
वस्ती खालनं कशी दिसते, एवढंच घर दिसत.
हे हे थांबला. हे आलो ना मग.
आलं आता दोन तीन मिनिटात पोचतो ना आपण. पाच आलो आता. डुंग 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 डुंग.
त्याच होत नसेल ते त्याच हिशोबाने बनवलेलं आहे.
रिटर्न कसं जाणार आपण ना इथूनच?
इकडनंच जाणार ना रिटर्न?
इथूनच जाणार ना रिटर्न, इथूनच रिटर्न.
तर हे बघ, इकडून एंट्री आहे आणि आता पूर्ण आम्ही
नाही, मग त्यांनीच बांधलं.
किल्ला बघणार आहोत. बापरे बापरे बापरे.
त्यांनीच बांधलंय मग कशाला असं आणलं तुम्ही सोशल मीडियावर
जेव्हा आपण एंट्री करतो ना, त्या दीदी इथे बसलेले असतात. जर तुम्हाला पिठलं भाकर खायची असेल तर अ, हे त्यांचं कार्ड आहे.
हे बघ, हे त्यांचा कार्ड आहे.
इथे आधी ॲडव्हान्स पे करावा लागतो, तर शंभर रुपये प्लेट आहे. आता बघू आम्ही थोडं फिरून येऊ आणि मग त्यांना <laughs> ऑर्डर ऑर्डर दिलेली आहे.
ऑर्डर दिलेली आहे, त्यांना फोन करू आम्ही.
अ, शिवाजी महाराजांची समाधी आहे तिथं, त्यांचं घर आहे तिथे आपल्याला मिळेल. तर बघा, हे किती छान असं दिसतंय बघा तुम्ही. वा वा, जसं स्वर्गात आलोय आपण असं दिसतोय. तुम्ही बोल करायचे गाईड शाळेत शिकवलं ना आपल्याला.
तुला माहिती आहे काय? कट करा ना.
डाव्या हाताला तीनशे पन्नास वर्ष आधीच शौचकूप, म्हणजे त्यावेळेच अटॅच बाथरूम. आज आपण वापरतोय नवल. तीनशे पन्नास वर्ष आधीपासून अटॅच बाथरूम हे वापरतो. ही भांडी इंग्रजांनी पाहिली, महागड्या किमतीत आपली भांडी आपल्याला पडतात. आजही आपण तीनशे पन्नास वर्ष आधीच शौचकूप त्या ठिकाणी पाहतो. त्याच्या वरच्या बाजूला जी खिडकी आहे ती व्हेंटिलेशन, लोखंडाची जाळी तिथं आत्ता लावली, त्यावेळी लाकडी खिडकी. हा एका राणीचा एक
वॉशरूम होतं. तर बघा हे इथे कशा प्रकारचं वॉशरूम होतं. तर आता एवढे वर्ष झाले, खूप वर्ष वर्ष होऊन गेले. अय्या कसं होतं अय्या तेव्हाचे हा मम्मी टॉयलेट बाथरूम. चला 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 चला, वेगळ्या स्टाईलमध्ये होते.
दोन विटा लावून दिल्या, दोन पाय. इकडे फोटो काढला असं काय करताय?
साई बुटा इकडे घे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा. ओके,
दादा शूज शूज खाली.
राजवाडा.
थांब थांब थांबा बायको.
हो इकडं.
आमचं ते हे आहे, ब्लूटूथ कनेक्शन आहे. जवळ आली की जवळ आली की लगेच कनेक्टेड.
ती आहे.
किती कुठे काढली सोनू?
हा
फोटो काढ.
काढला ना.
ही कोण का संभाजी?
हा मग नाही ग शिवाजी.
ए करण, बघितलं असं वाटतं, बघ बघ बघतच राहा, बघतच राहा.
हम्म.
काही फोटो लावू का?
इकडचे लोक मेंटेन नाही ठेवते, बाहेरचे लोक खूप मेंटेन ठेवतात.
ब्राईटनेस वाढवतो.
हे पोरं बघ किती छान फोटो काढ त्यांचा.
<laughs> किती गोंडस दिसतोय तो.
इकडे बघ. वाव.
घोषणा दे, बोल जय भवानी जय शिवाजी.
जय भवानी जय शिवाजी.
घोषणा ए हळू ना.
जय शिवाजी.
अरे वा, हर हर.
महादेव.
हर हर महादेव.
छान गोंडस.
साहेब फोटो.
पाहुणे गेली.
इकडे आले आले शिवाजी महाराजांची इथं पण मूर्ती आहे. इकडे हा बाजारपेठ आहे. आज रविवार आहे, बघा ना किती गर्दी. शाळेतले मुलं मुली, कॉलेजचे. हे बघा, हा बाजारपेठ होता, हा पूर्ण बाजारपेठ आहे. इथे टकमक हा टोक आहे, आपण खाली बघितलं होतं बघा. ते एवढं खाली जायचं.
लांब लावणी आणाय पाहिजे तुमच्या. एक गोट पाणी ओके, एक गोट द्या. आम्हाला पोरगा गाव ना
बच्चांना त्या दिवशी सांगितलं होतं.
अरे काय तुम्ही भाषण करायचं, तुम्ही तुम्ही गाव म्हणा आम्हाला राव.
आम्ही टकमक नको होतो.
काय आमचा टकमक आम्हाला जरा तू गावला ना आम्हाला पाणी आहे का?
शिवाजी महाराजांची समाधी आहे बघा. गर्दी बघा. हे बघा, इकडनं लाईन लागली. चला, कुठे तिचं घर?
हा, कोणतरी इथलं दिसतंय बाबा.
वस्ती होती ना सगळी, दुकान मार्केट आहे तो.
अगोदर पण इकडे जायला होतं तरी म्हणलं खालच्या बंद केलं इकडून असं उतरून जायला लागलं.
बांधला ना
बाबूचा का बाबूचा फोटो काढलाय? काढला काढला ना बस.
आला.
तू वर उभं मी करतो
देव, आई अ, उतरतीये इकडे ना. आम्ही जे अ, इकडचं आता पूर्ण फिरून वगैरे झालं आमचं. अ, इथे छान असे शांत वाटते, झाडाखाली सावली आहे. आणि ना तुम्हाला मी बोलली ना, तिथे पिठलं भाकर आम्ही ते बुकिंग करून ठेवली होती, तर तिथे छानसं असं पिठलं भाकर मिळतं गरम गरम. तर आता आम्ही ते खाणार आहोत, कारण की खूप भूक लागली आहे. बापरे, दगडं बघा कसे कठीण रस्ते. जे वयस्कर लोक असतात ना, त्यांनी तर मी म्हणते काळजीपूर्वक यावं, नाही आले तरी चालेल, कारण की पडलं किंवा मग पाय वगैरे सटकला, कारण की इथले दगडं वगैरे जे आहे ना, त्या सपोर्टने आपल्याला चालावं लागतं व्यवस्थित. मम्मीला आम्ही पकडतोच आहे. एवढं मूळ एवढं डोंगरावर त्यांचं घर आहे. बापरे, अवघडच रस्ता आहे. हे किती छान आहे ना हे, अं, जुन्या टाईप घर आहे. तर इथे छान अशी चटई टाकलेली आहे आणि गरम गरम पिठलं होईल, गरम गरम पिठलं मस्त होईल. झुणका झुणका भाकर मम्मी.
हो.
तर हे बघा, आणि बसायलाही छान दिलेलं आहे.
फोन लागतो का इकडे?
आपण त्यांचं घर बघू ना, घर बघू
तुम्हाला फोन केला होता का त्यांनी?
तर हे बघा, इथे या मावशी आहे.
आहे पाणी.
हा, सांगितलं.
तुम्ही इथे किती वर्षांपासून राहतात?
आमची सातवी पिढी.
सातवी पिढी आहे. ओके.
घर बघू शकतो का आम्ही आतमध्ये?
अं, तुम्हाला मी घर दाखवते, त्यांची परमिशन घेतली आहे. तर हे बघा, इथे छानसं असं अं, त्यांचं घर आहे. हे बघा.
तुम्ही पण आल्यावर अवश्य भेट द्या.
कसं राहतं ना, म्हणजे कशा राहतात ते एवढं लांब, एवढं वरती.
वर खाली वाकून जावं.
हां हां इथे हे पूर्ण इथून तिथून त्यांचंच घर आहे. ही सातवी पिढी त्यांची. इकडे बाहेर ना थंड वाटतं, तुम्हाला वाटत असेल खूप गरम होतं आम्हाला, पण इतकं गार अशी. तर इकडे त्या अ, स्वतः अ, बनवतात भाकरी, पिठलं वगैरे. हे बघा, आणि असं काही नाही का ते करून ठेवतात, नॉर्मल थोडंसं काही शिजवून ठेवत असतील. तर हे बघा, छान त्याला फोडणी वगैरे असेल. छान मस्त आम्ही झणझणीत आता जेवणार आहोत. आता गेट बघा, हा <laughs> छोटंसं आहे. पाण्याच्या बाटल्या वगैरे सगळं इथे.
असं भारी आहे, असं फॅमिली
गार वाटतं इथे.
मम्मी, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
बघा इथे मस्त गरम गरम भाकरी, इथे मिरची पण आहे. अ, ताई, हा, हे पिठलं आणि ह्या बाजरीच्या कसल्या भाकरी? तांदळाच्या?
तांदळाचे.
ओके. आणि अ, हे ही चटणी कसली आहे?
चटणी लसण खोबऱ्याची आहे.
लसण खोबऱ्याची चटणी आहे, हे पिठलं आहे आणि ते भाकरी कांदा आहे. आता आम्ही ना मस्त ताव मारणार आहे, कारण की आम्हाला खूप भूक लागली सगळ्यांना.
दही बी पाहिजे तुम्हाला?
हा.
दही.
हा, द्या ना.
तर हे बघा, आत्ता आमचे अवतार बघा डेंजर झाले. तर इकडे मम्मी ते निघाले.
रोपवेने बघा बसलेलो आम्ही सगळेजण इथं. खूप जीव थकला चालून चालून आज. आता एवढा विकनेस पण नाही राहिला नाही अंगामध्ये.
Made in
खूप अं, हे हे झालं.
तर ना आता आम्ही निघतोय.
मॅन्युफॅक्चरिंग.
निघालो. मस्त गार हवा लागते.
आपली गाडी
बरोबर आहे. काय काय बोलू. आता आम्ही खाली उतरतोय तेव्हा.
खाली बाय आज कसे.
लोक गुंग झाला. तर आता आम्ही रिटर्न निघतोय. फायनली आम्ही आता गाडीत बसलोय. खूप दमले आहो आम्ही आणि फोनला थोडीशी चार्जिंग पण कमी आहे. पुढे व्हिडिओ होईल की नाही काय माहिती. आता गाडीमध्ये चार्जर आहे, मी करते जेवढं होईल तेवढं. निघालो आम्ही आता नाशिक. मम्मी कुठे?
नाशिक, नाशिक जाने काय अभी नाशिक.
<laughs> पोरं दमले.
जमल्यासारखं झालं.
हम्म.
फायदा आपण द्या.